सम्राट दैत्यराज धूम्रवर्ण या पोलादी मनगटाच्या बाहुबळावर आज तगायत हे दैत्य कुळाचं राज्य चालवत असताना माझ्या दोन्ही बंधू राजा समवेत आणि एक ना अनेक मायावी दैत्यांच्या सोबतीनं दैत्य कुळाचं राज्य अधिपतित्व स्वीकारत असताना मनाला लागलेली खंत, मनाला लागलेली खंत एकच, आपलं हे दैत्य कुळाचं राज्य हे नुसतं दैत्य कुळापुरतं मर्यादित न राहता या तिन्ही लोकांवरती या दैत्य कुळाचा झेंडा फडकवावा हीच एक इच्छा. पण कसं, जो तो विचार करावा तो तो विचारांचा काहूर पुन्हा या मस्तकी दस्तक देऊन त्याच ठिकाणी आणून ठेवतोय. पण नाही, आता स्वस्थ बसून मुळीच चालणार नाही. दैत्य गुरु शुक्राचार्यांच्या उपदेशानं यावरती मार्ग हा काढावाच लागणार निसंकोचपणानं. हा बंधुराज, आज मी अशा मोहिमेवर प्रस्थान करतोय जेथून रिकामे हाती मुळीच परतणार नाही. पण तोपर्यंत आपण दोन्ही बंधुराजांनी आपलं हे दैत्य कुळाचं राज्य सुरळीतपणे पार पाडावं. आपण हा राज्य कारभार आजपासून आपण स्वीकारावा.
ठीक आहे बंधुराज.
या, आपण आपल्या तयारीला लागा.
ठीक आहे.
करण्यासाठी तू नामस्मरण करत आहे. तुझी भक्ती पाहून मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे.
प्रणाम भोलेनाथ.
आपणासी माझा दंडवत प्रणाम.
शुभम भवतु धूम्रवर्णा.
जय श्री गंगाधर. त्रिशूळ पाणी पंचवक्र संपूर्ण सृष्टीचा संहार करत्या सांब सदाशिवा, आपण मला प्रसन्न झाला, इच्छित वर माग असे म्हणता, तर मग मला त्रिगुणांपासून अभय द्या. आजीव त्रैलोक्याचे राज्य मला लाभो प्रभो, हेच दान मागतो. आपल्या चरणी मस्तक ठेवितो.
एवढेच ना धूम्रवर्णा? तथास्तु. धूम्रवर्णा, देव, दानव आणि मानव यापासून तुला मरण नाही. पण एक लक्षात ठेव, स्त्री सुखाच्या आहारी गेलास तर तू शक्तिहीन होशील.
आपली आज्ञा शिरसावंद प्रभो.
खरोखर धूम्रवर्णा, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालोय. हे घे शिवशस्त्र आणि सुखाने राज्य कर.
प्रणाम प्रभू, प्रणाम.
धूम्रवर्णा, खरो.
नारायण नारायण नारायण. कोण कोण आपण आणि या नरदेहाला नाव तरी काय?
हा. अखंड त्रिभुवन भ्रमण करणारा कळीचा नारद तू आणि माझी ओळख नसावी. नारदा, ऐक तर.
या देहाला दैत्य कुळ सम्राट धूम्रवर्ण असे म्हणतात.
कोण? धूम्रवर्ण?
हा.
अरे, नावाप्रमाणे बलशाली दिसतोयस खरा, पण एवढा लालबुंद चेहरा आणि आनंदामध्ये कुठे बरं चालला आहेस?
आनंदाची व्याख्या तुला काय कळणार नारद मुनी? अरे, याची देही याची डोळा सगुण साकार भगवंत देखिला. लक्ष नासाग्री लावून त्रिसंगमा ऐक्य केले, जीव शिवाशी जोडला, अशी महादेवांची महादारुण तपश्चर्या केली. ते माझे तपोबल पाहून सांब सदाशिव संतुष्ट झाले, प्रसन्न झाले. त्यांनी मला वरदान दिले, देव, दानव अथवा मानव यापासून माझा मृत्यू नाही. हा जीव त्रैलोक्याचे राज्य मला लाभेल.
म्हणजे तू या साऱ्या त्रिभुवनाचा सम्राट.
हा.
भोलेनाथांकडून तू अमरदान प्राप्त करून घेतलंयस.
हा.
नारायण नारायण. अरे पण धूम्रवर्णा, एक ध्यानात ठेव, या पृथ्वी तलावर ज्यानी ज्यानी जन्म घेतलाय त्याचा अंत हा निश्चित असतो.
नारदा!
नारायण नारायण.
अरे, मरण वा मृत्यूची भीती या धूम्रवर्णाला मुळीच नाही.
अरे मग पाहतोस काय? तू भोलेनाथांकडून अमरदान प्राप्त करून घेतलंयस ना, मग जा आणि या साऱ्या त्रिभुवनावरती राज्य करण्याचं स्वप्न तर बाळगून बघ.
निसंकोचपणे नारदा, निसंकोचपणे. या धूम्रवर्णाला आज जर का मनात ठरवलं तर समस्त त्रिभुवनाचा राज होऊ शकतो. शकतो नाही, होणारच. महादेवांच्या वराची प्रचिती म्हणजे पृथ्वी आणि पाताळ जिंकून पहिली स्वारी अमरावतीवर. देवेंद्राची अमरावती काबीज करून तिथं आपली सत्ता प्रस्थापित करणं हा पहिला मनसुबा सफल करून देवेंद्र सिंहासनी विराजमान होणार हा धूम्रवर्ण.
नारायण नारायण.